नमस्कार, चला आता आपण पाहूया सर्वात श्रेष्ठ दानवीर कोण, अर्जुन की कर्ण? एक पौराणिक बोधकथा. या कथेची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. चला तर पाहूया कथा कर्ण आणि अर्जुनाच्या दानशूरतेची. पौराणिक बोधकथा. दानशूरतेमध्ये श्रेष्ठ कोण? दानशूर कर्ण व धनुर्धर अर्जुन ही आहे दंतकथा. एका सकाळी श्रीकृष्ण आणि अर्जुन हे नदीच्या काठून चालत होते. अर्जुनाच्या मनात काहीतरी धुसफूस चालू होती. आता अर्जुनाच्या मनात धुसफूस आणि ती श्रीकृष्णाला कळणार नाही असे कसे? उगाच नाही श्रीकृष्णाला मनमोहन म्हणत. तर कृष्णाने याचे कारण अर्जुनाला विचारले. अर्जुन म्हणाला, हे केशव, मला एक सांगा की आजपर्यंत जो कोणी मला शरण आला त्याचे मी प्राणपणाने रक्षण केले आहे. वेळ प्रसंगी माझा जीवही धोक्यात टाकला, पण शरणार्थीच्या केसालाही धक्का लागू दिला नाही. माझ्या दारावरून एक देखील याचक आजपर्यंत रिकाम्या हाती परत गेला नाही. इतके करूनही जेव्हा जेव्हा दानशूरपणाचा विषय येतो तेव्हा सगळे कर्णाला दानशूर म्हणतात, मला का नाही? माझ्यात असे काय कमी आहे की लोक मला दानशूर म्हणत नाही? कमाल आहे ना? मागच्या वेळेला कर्ण वैतागला होता की मला सर्वश्रेष्ठ धनुर्धर का म्हणत नाही, आणि इकडे अर्जुन वैतागलेला आहे की त्याला दानशूर का म्हणत नाही. हाय रे, ही तुलना कोणाला स्वस्थ जगू देणार नाही. तर अर्जुनाचा हा प्रश्न ऐकून श्रीकृष्ण गोड हसले आणि म्हणाले, अगदी खरं, तू काय कर्णापेक्षा कमी थोडीच आहेस. काहीतरी केलं पाहिजे, म्हणजे लोक तुला दानशूर म्हणायला सुरुवात करतील. लोकांचा हा गैरसमज दूर केला पाहिजे. तसे पाहता श्रीकृष्णाचे म्हणणे अर्जुनाला नीटसे कळले नाही. तो आपल्याच गुत्त्यात इतका गुरफटला होता की त्याने श्रीकृष्णाचे बोलणे नीट ऐकून घेतले नाही आणि उतावळा होत म्हणाला, हो हो, केलेच पाहिजे, म्हणजे लोकांचा गैरसमज दूर होईल. केशव, काहीतरी कर. अर्जुनाचा उतावळेपणा श्रीकृष्णाने चटकन हेरला आणि म्हणाले, लहान सहान दानधर्म करून काही होणार नाही, त्यासाठी काहीतरी भव्य करायला हवे.
आणि तू माझ्या सगळ्यात जवळचा व्यक्ती, मग तर करणे भागच आहे. आता तू बघच मी काय करतो ते. असे म्हणून श्रीकृष्णाने आपली बासरी काढली आणि हवेत फिरकावली आणि पुढच्या क्षणी त्यांच्या समोरच दोन डोंगर सोन्याचे झाले. श्रीकृष्ण म्हणाले, हे घे पार्थ, दोन सोन्याचे डोंगर दान कर, म्हणजे तिन्ही लोकात तुझ्या दानशूरतेचा डंका वाजेल. अर्जुन खुश झाला. त्याने लगेच आपल्या एका सैनिकाला बोलावले आणि म्हणाला, जवळपास जितकी गावे असतील तिकडे दवंडी द्या आणि सांगा की अर्जुन सोने दान म्हणून देणार आहे, या आणि घेऊन जा. अर्जुन उत्साहाने बोलत होता, हे बघ केशव, आता मी कसे सगळं व्यवस्थित करतो. दुसऱ्या कोणाला सांगण्यापेक्षा मी स्वतः दान करेन. लोकांना यायला आणि सोने घेऊन जायला त्रास होऊ नये किंवा गर्दीमुळे काही गैरप्रकार होऊ नये म्हणून मी सगळ्या सेनेला तसे आदेश देतो. सगळी व्यवस्था कशी चोख असायला पाहिजे. तू काही काळजी करू नकोस, मी सगळे व्यवस्थित करेन. बघता बघता ही बातमी आगेसारखी पसरली आणि लोकांचे लोंढे तिकडे येऊ लागले. अर्जुनाने पाण्याचा तांब्या हातात घेऊन हातावर पाणी घेतले आणि संकल्प सोडला आणि तो स्वतः सोन्याचा डोंगर तोडून तोडून लोकांना सोने दान करू लागला. लोक अर्जुनाचा जय जयकार करीत होते. तिकडेच कोपऱ्यात श्रीकृष्ण उभे राहून गालातल्या गालात हसत होते. बघता बघता सकाळची दुपार झाली, दुपारची संध्याकाळ झाली. लोक येत होते आणि अर्जुन डोंगर फोडून फोडून त्यांना देत होता. एक दिवस गेला, दोन दिवस गेले, आठवडा कधी उलटून गेला हे कळले सुद्धा नाही. लोकांच्या जय जयकाराने किंवा आता मला सगळे दानशूर म्हणतील या आनंदाने अर्जुन न थकता डोंगर फोडत होता आणि दान देत होता. आणि एक दिवस तो दमला. तसे पाहायला गेले तर अजून अर्धा डोंगर पण संपला नव्हता. आणखी दीड डोंगर संपणार कसा, हा प्रश्न त्याच्या डोक्यात घुमू लागला. आणि मग जेव्हा तो थकून निराश झाला आणि आता यापुढे काही करायचे अंगात त्राण उरले नाही, तेव्हा तो खाली बसला. श्रीकृष्ण आले आणि अरे तू बसला, थकला, असे कसे? अजून दीड डोंगर बाकी आहे. अर्जुनाने हात जोडले आणि म्हणाला, हे केशव, आता माझ्याने ते शक्य होणार नाही, मला माफ करा. श्रीकृष्ण आणखी त्याची खेचत म्हणाले, असे कसे, मग हे दान कोण करणार? तू दान करण्याच्या आधी उदक सोडले होतेस, असे अर्ध्यात कार्य सोडणार? अर्जुन गयावया करत म्हणाला, केशव, आता तूच मला यातून सोडव रे बाबा. श्रीकृष्ण पुन्हा गोड हसले आणि जवळ उभ्या असलेल्या एका सैनिकाला बोलावले आणि कर्णाला बोलून आणायला सांगितले.
काही वेळाने कर्ण आला आणि श्रीकृष्णाला हात जोडून नमस्कार करीत म्हणाला, हे मुरली मनोहर, आज या पामराची कशी काय आठवण झाली? श्रीकृष्णाला अर्जुनाची अवस्था बघून हसू येत होते, तरी ते आपले हसू दाबत कर्णाला म्हणाले, माझं एक काम आहे कर्णा, आता तूच आम्हाला या अडचणीतून बाहेर काढू शकतोस. केशव, हुकूम करा, मी तत्पर आहे. श्रीकृष्णांनी सोन्याच्या डोंगराकडे बोट दाखवत म्हणाले, हे दोन सोन्याचे डोंगर दान करायचे आहेत. कर्ण हसला आणि म्हणाला, हत्तीच्या एवढंच काय माधव, माझी मस्करी करता का? अरे मस्करी नाही, खरंच दान करायचे आहेत, कृपया आम्हाला मदत कर. कर्ण हात जोडत म्हणाला, तुमचा आदेश माझ्यासाठी हुकूम, आत्ता करतो. एवढे म्हणून कर्ण डोंगराच्या दिशेला गेला. तिकडे दोन ब्राह्मण उभे होते. कर्णाने त्यांना नमस्कार केला, हातात तांब्या उचलला आणि पाणी सोडले आणि त्या दोघांना म्हणाला, हे ब्राह्मण देव, मी हे डोंगर तुम्हाला दान करीत आहे, कृपया स्वीकार करावा. एका क्षणात कर्णाने दोन डोंगर दान करून टाकले आणि श्रीकृष्णाला वंदन करून निघून गेला. अर्जुन आ वासून जाणाऱ्या कर्णाकडे पाहत होता. अर्जुनाला काही एक कळले नव्हते. तो श्रीकृष्णाला हात जोडून म्हणाला, केशव, हे सगळं काय आहे? कृष्ण हसले आणि म्हणाले, याला म्हणतात दानवीर. अर्जुना, तुझ्यात आणि त्याच्यात काय फरक आहे सांगू का? ऐक, सगळ्यात आधी तू जे दान करायला निघालास ते तुझे होते का? तुझे नसून देखील तू गाजावाजा केलास, हा अहंकार नाही का की तू स्वतःच्या नावाची दवंडी पिटवली? तुझ्यात अहंकार इतका की तू लोकांना तुझ्या जवळ दान घ्यायला बोलवलेस. आणि कर्ण स्वतः चालत त्या ब्राह्मणापर्यंत गेला आणि नम्रपणे विनंती करून दान दिले. तुझ्या दवंडी पिटवण्यात आणि त्याच्या विनंतीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. तुला तुझ्या दानशूरतेचा गाजावाजा करायचा होता, पण तो चुपचाप आला आणि दान देऊन निघून गेला. दुसऱ्या कोणावरही विश्वास नाही म्हणून तू स्वतः दान द्यायला बसलास. दान देताना देखील तू लहान मोठे, स्त्री पुरुष बघून बघून दान देत होतास. तुला तुझं नाव करायचं होतं आणि त्याला फक्त दान करायचं होतं. तो समोरच्याची परिस्थिती, त्याचा दिसण्याशी त्याला काही देणं घेणं नव्हतं. असे म्हणतात की दान दिलेल्या गायीच्या गोठ्याची चौकशी करायची नसते. तू दान दिले, विषय संपला, पण तुला आपले राजवैभवाचा दिखावा करायचा होता.
तू सगळी सेना लावली, पण कर्णाने दान करून टाकले. तो हा विचार करीत बसला नाही की ते डोंगर कसा घेऊन जातील, त्याचे काय करतील. त्याचा विचार सहज, सोपा आणि निर्मोही होता. दान घेणाऱ्याने विचार केला पाहिजे की त्याची ते दान घ्यायची पात्रता आहे की नाही. सगळ्यात महत्त्वाचे, दान असे करावे की उजव्या हाताने दिलेले दानाची खबर डाव्या हाताला देखील लागू नये. आता कळले का कर्णाला दानवीर का म्हणतात? एवढे बोलून श्रीकृष्ण निघून गेले आणि अवाक होऊन अर्जुन त्यांना पाहत होता. बोलायला एक शब्दही नव्हता, कारण डोळ्यातले अश्रूच बरेच काही सांगून जात होते. भगवान श्रीकृष्णाने दाखवून दिले की दानशूर कोणाला म्हणतात आणि अर्जुनाचा भ्रम, अहंकार मोडला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि हो, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारची भक्तिमय माहिती आपण या चॅनलवर देत असतो. चॅनल सबस्क्राईब करत असताना शेजारील बेल आयकॉनला दाबा, त्यातून ऑल निवडा, जेणेकरून माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद.